स्वभावाला पर्याय नाही, तुमची तूळ रास सांगते सर्व काही. तुमची रास तूळ आहे का? राशी आपल्या शास्त्रातील अत्यंत सखोल विषय आहे. एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीची राशी आपल्याला खूप काही सांगू शकते. तुमची राशी तूळ असेल तर तुम्ही स्वतःला चांगल्या पद्धतीने ओळखू शकता आणि असं केल्याने तुमच्या आयुष्यातील खूप मोठे प्रश्न मार्गी लागतीलच, सोबत भरपूर फायदाही होईल. तुमच्या तूळ राशीवरून तुम्हाला कळेल की आपलं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे. तुमचा जन्म तूळ राशीतच का झाला आहे? तुमचा प्रेमविवाह होईल की अरेंज विवाह होईल? तूळ राशीच्या महिलांबद्दल संपूर्ण माहिती, तूळ राशींच्या पुरुषांबद्दल संपूर्ण माहिती, तुमच्या राशीच्या महिलांसाठी असलेले नियम आणि तुमच्या राशीच्या पुरुषांसाठी असलेले नियम, तुमच्या राशीसाठी वार्षिक राशी भविष्य, तूळ राशीसाठी 5 वर्षांचं राशी भविष्य, अशा सर्व विषयावर आपण व्हिडिओ केलेले आहे. तुमच्या राशीला ओळखून घेण्यासाठी म्हणजेच स्वतःला ओळखून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले सर्व व्हिडिओ बघा आणि स्वतःची नव्याने ओळख करून घ्या.